आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. श्री संत सेना महाराज जयंती राहता शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहता शहरातून भव्य शोभा मिरवणूक काढण्यात आली होती. तर या मिरवणुकीमध्ये महिला, लहान मुलं तसेच नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या तालात महिलांनी फुगडी खेळत जयंती सोहळ्यात आनंद घेतला. सकाळी प्रतिमेचं पूजन व हरिभक्त परायण भारत महाराज धावणे लोणी यांचं कीर्तन झालं. कीर्तनात संत सेना महाराज यांच्या संपूर्ण आध्यात्मिक जीवनावर प्रवचनातून सेना महाराजांबद्दल सांगितलं. तसेच कार्यक्रमासाठी माजी ग्रामसेवक राजू गायकवाड यांनी अन्नदान केलं. यावेळी मुकुंद नाना सदाफळ, मोहनदादा सदाफळ, राजेंद्र पिपाडा, ममता भाभी पिपाडा, कैलास बापू सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, राजेंद्र पठारे, राजेंद्र धुमसे, शशिकांत लोळगे, मुकुंद सिंगर, धनंजय गाडेकर, राजेंद्र निकाळे, सागर सदाफळ, गणेश बोरकर, सागर बोठे, अनिल बोठे, साई कारले, सागर भुजबळ, भाऊसाहेब चौधरी, नानासाहेब बोठे, सागर बोठे, बंडू नाना वाबळे, मिलिंद बनकर, सविता सदाफळ. तसेच यावेळी नाभिक समाजातील तरुण व महिला यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. तर यावेळी नाभिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राहता शहरामध्ये मोठ्या थाटामाटात श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सकाळी महाअभिषेक पूजा व काकडा व त्याचप्रमाणे मिरवणुकी मार्गे संत सेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पालखी मार्गे मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये उंट आणि विशेष महिलांचा सहभाग या ठिकाणी मोठ्या उत्साहात होता. त्यानंतर या ठिकाणी हरिभक्त पारायण भरत महाराज धावणे यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. प्रवचन झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. आजचे महाप्रसादाचे दाते राजूजी गायकवाड यांच्या वतीने महाप्रसादाचं आजचं आयोजन केलेलं आहे. या कामासाठी सर्व नाभिक समाजातील तरुण व महिला यांचा प्रचंड असा सहभाग आहे. या कामी सर्व परिश्रम समाज बांधव परिश्रम घेतात. सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद करतो व सर्वांना संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त सेना महाराजांना विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय संत सेना महाराज. संत सेना महाराज की जय.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.